नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep academy तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, पोलीस भरतीबाबत खूप महत्वाची आणि ही अंतिम काय म्हणता येईल आपल्याला अपडेट आलेली, ही शेवटची अपडेट आहे. यानंतर अपडेट येणार नाही, यानंतर अपडेट नाही येणार. आता आता अपडेट येणार म्हणजे डायरेक्ट भरतीचे फॉर्मच सुटणार आता, आलं लक्षामध्ये. कारण पोलीस भरतीचे टप्पे असतात. पहिले काय असतं ना, जिल्ह्यांची माहिती, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहे, मग तो प्रस्ताव मांडला जातो आणि अंतिम टप्पा काय राहतो माहिती का, मंत्रिमंडळाची मंजुरी. जी आजचा GR मी तुम्हाला दाखवणार आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने 15,000 जागा भरण्यासाठी भरतीला मंजुरी दिली आहे. बघा, त्या संदर्भात तुम्हाला मी GR दाखवतो. आजच्या बैठकीमध्ये मंत्रिमंडळाचा निर्णय झालाय. मग आता पुढची स्टेप काय राहणार आहे, आता डायरेक्ट जागा निघणार, आता डायरेक्ट जागा आणि डायरेक्ट अर्ज भरायला सुरुवात राहणार तुमची. आणि सेकंड म्हणजे काय, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहे, आता एक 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 सविस्तर येणार, त्याचा व्हिडिओ मी एक सविस्तर घेणार आहे पूर्ण, कोणत्या जिल्ह्याला किती जागा आहे आणि आपण कोणता जिल्हा टार्गेट करू शकतो हे देखील मी तुम्हाला सांगेल. पण त्याला आणखीन वेळ आहे, पण तुम्ही आजचा महत्त्वाचे अपडेट जाणून घ्या. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये सुमारे 15,000 पोलीस भरतीला मंजुरी दिली. बघा, मंजुरी दिली म्हणजे आता झालं आपलं जे काय आपण त्याला म्हणतो ना, दरवर्षी युद्ध सुरू व्हायला ती सुरुवात झाली आता जागा येण्यासाठी. मग आपली तयारी कमी नाही पडली पाहिजे. अजून पण काही मुलं निगेटिव्ह असेल, अजून पण घरी बसले असेल की आपण ग्राउंड नंतर चालू करू, अजून भरतीला टाइम आहे, अभ्यास नंतर करू, तर ते झोपले त्यांना झोपू द्या, पण तुम्ही झोपू नका, तुम्ही जागे व्हा कमीत कमी. कारण घरी आई वडील आहे जे मोलमजुरी करताय ते तुमची वाट बघताय हा कामाला लागल म्हणून. आणि आपण एवढे वर्ष झाली या फील्डमध्ये सातत्याने अभ्यास करतोय, ग्राउंड करतोय, यश येत नाही आपल्याला, बरोबर ना. एका मार्काने राहतो, 2 मार्काने राहतं, कोणी ग्राउंडला क्वालिफाय होत नाही, कोणी पेपरला क्वालिफाय होत नाही, काही सगळं करून सुद्धा वेटिंगला राहता, कुठंतरी काहीतरी चुकतंय म्हणूनच वेटिंगला पडताय. आणि ज्याचं काही चुकत नाही तो यशस्वी होतोय. मग चुका जर सुधारायच्या असेल आणि जर असं वाटत असेल की मला ह्या वर्षीची जी काय पोलीस भरती ती जाऊन द्यायची नाही, मला या वर्षीला माझं जे काही संधी आहे या संधीचं मला 100% सोनं करायचंय आणि मला माझ्या अंगावर वर्दी आणायची, तरी बॅच करा. मी एवढं तुम्हाला कळकळून सांगतो, ही बॅच करा, नंतर पस्तावा येण्यापेक्षा, बरोबर ना. परत परत संधी मिळत नाही. संपूर्ण कव्हर करून देणार या बॅचमध्ये. ही जर केली बॅच संपूर्ण व्यवस्थित आणि याच्यामध्ये जशा टेक्निक सांगितल्या अभ्यासाच्या, का कोणत्या प्रश्नपत्रिका करायच्या, केव्हापासून करायच्या, अभ्यासाची पद्धत कशी असावी, त्यानंतर मोजकच काय काय करावं, सगळ्यात महत्त्वाचं GKचे वन लाईनर, त्यानंतर तुम्हाला मराठी एकदम सोप्या भाषेमध्ये, गणिताचे सगळे प्रकार जर केले तर 100 नाही 1000% देतो, 1000% 85+ लेखी जाणार, 85+ का, फक्त तुम्हाला एवढं सगळं जे सांगितलंय ते पूर्ण करावं लागेल, प्रश्नपत्रिका आणि संपूर्ण बॅच. प्रत्येक विषयाचे मी IMP प्रश्न घेतले महत्वाचे, आणि जे काय पोलीस भरतीला मागील बुद्धिमत्ता आली ॲज it is कोणत्या जिल्ह्याला कोणता प्रश्न आला होता ते सुद्धा पीपीटी मध्ये टाकून तसे प्रश्न आम्ही घेतले. गणित सुद्धा सोप्या भाषेत शिकवले, सगळे प्रकार घेतलेले, बिंदास राहा, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत गणित घेतले. तुम्हाला ह्या भरतीमध्ये पोलीस व्हावंच लागेल, तिथं कारण देऊन चालणार नाही. मला एक सांगा प्रॅक्टिकली जर बघा आता ही संधी आपल्याकडे, बरोबर ना, या आता या जागा येत आहे. पहिले किती म्हणले होते, 10,000 म्हणत होते. बघा माझाच व्हिडिओ मी 10,000 म्हणत होतो, मी म्हणत होतो म्हणजे जसं अपडेट येत होतं तसं. त्यानंतर म्हणले 13,560 आणि आज मंत्रिमंडळाने डायरेक्ट दिली 15,000 जागांना मंजुरी. आता 15,000 जागा या होणार आहे ना, बरोबर ना. आता काही काही निगेटिव्ह ते सुद्धा याच्याबद्दल काही नाही आक्षेप घेऊ शकता किंवा काही कमेंट करू शकता, पण मी ह्या विचाराचा आहे की मला 15,000 जागा किंवा 13,560 जागा नकोच आहे. मला फक्त काय पाहिजे, एक जागा पाहिजे, एक जागा. मग माझी लढाई जी आहे ना ती ह्या एका जागेसाठी. मग सर 13,000 निघू द्या नाही तर 15,000 निघू द्या, मी यावर्षी पोलीस होणार म्हणजे होणार. हा तुमच्यामध्ये ना आत्मविश्वास पाहिजे एवढा, आणि त्यासाठी तुम्हाला योग्य कोणीतरी पाहिजे जो ह्या क्षेत्रामध्ये गेल्या 8-10 वर्षापासून सातत्याने शिकवतोय, टीचिंग करतोय, असे तुम्हाला मार्गदर्शक पाहिजे जे तुम्हाला तुमच्या यशापर्यंत घेऊन जाण्यास मदत करतील. आलं लक्षात? मी तुम्हाला ऑलराऊंडर आहे, मी पूर्ण मदत करेल तुम्हाला, 100% सांगेल, फक्त बॅच करायची. आणि अजून एक सांगायचं काय तुम्हाला की मला एक सांगा, जर आता ह्या वर्षी म्हणजे भरती आता 2025ला भरती, बरोबर, आपण आता काय करणार ना 50%च देणार स्वतःचे, 50 100% द्यायचे ना 50% देणार, म्हणणार बघू ट्राय करून तर बघू, जाऊ दे मरू दे होतं की नाही वगैरे, असा विचार करणारे खूप सारे मुलं आहे. खरं बघितलं ना एवढं कॉम्पिटिशन नसतं, कॉम्पिटिशन फक्त 5 ते 10%च राहतं. बाकीच्या ज्या स्वतःवर विश्वास नसून ते फक्त याच्यासाठी असतात की फॉर्म भरून तर बघू काय होतं काय नाही. असं जर असेल तर परत पुढचे 1.5 वर्ष, 1 ते 1.5 वर्ष भरतीला येण्यासाठी लागतात, बरोबर ना. मग परत मला सांगा एवढं रनिंग करायची आणि परत एवढा अभ्यास करायचा कशासाठी? एवढी गरज नाही ना, माझं असं म्हणणं आहे. जर तुम्ही ह्याच 2025 मध्ये जर 100% दिले किंवा 100%पेक्षा जास्त जर अभ्यास केला, मी जसं जसं सांगितलं तसं तसं सगळं फॉलो केलं तर आपल्याला ह्याच वर्षी नोकरी लागते, याच वर्षी अंगावर वर्दी येते, आपण ट्रेनिंगला जाणार, ट्रेनिंग करून येणार आणि आपली लाईफ सेटल होणार. त्यासाठी सांगतोय तुम्हाला, म्हणून आत्तापासून दिवस रात्र एक करा, दिवस रात्र, पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत जेवढी तुमच्या अंगात ताकद आहे तेवढी सगळी पॉवर तुम्हाला लावून द्यायची. कशासाठी? तर तुमची चांगली वेळ आणण्यासाठी, बरोबर ना. आणि चांगली वेळ येत नाही ती आपल्याला आणावी लागते, ती कशाने होणार आहे तर आपल्या मेहनतीच्या जीवावर होणार आहे. इथं काही तुम्हाला 1 रुपया कोणाला द्यायचा नाही, स्वतःच्या मनगटात आणि स्वतःच्या जर जिद्द असेल मनामध्ये तर तुम्ही पोलीस होणार, आणि जर स्वतः निगेटिव्ह असेल तर काहीही केलं मी काय 300 रुपये काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही 3 लाख रुपये जरी दिले तरी तुम्ही होऊ शकत नाही. त्यासाठी आधी तुम्हाला आहे ना स्वतःवर विश्वास पाहिजे आणि चांगले मार्गदर्शक पाहिजे. आता अपडेट आली आहे म्हणून सांगतो, आपली जी काय बॅच आहे या बॅचची मूळची किंमत 999 आहे, बरोबर. आता मी काल पण 999 केलेली होती, पण आता अपडेट आली आहे आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांना गरज आहे, बरोबर ना. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती का, पोर्शन कव्हर करायचं आहे आणि आपली जर बॅच केली तर पोर्शन लवकर कव्हर होतो. कारण माझं लेक्चर आहे ना 20 मिनिटं, 25 मिनिटं, 30 मिनिटं असे लेक्चर का देतो, कमी याच्यामध्ये लवकर समजतं आणि तुमचं आहे ना मोजकंच आहे, भाकडकथा अजिबात घ्यायचं नाही. जे आपल्याला गरजेचं आहे ना पोलीस भरतीला मागील 10 वर्षाचं आणि जे येऊ शकतं ना त्याच्यावरच काम केलेलं आहे फक्त. मग त्यासाठी तुमचा पोर्शन कव्हर होण्यासाठी खूप गरजेचं आहे. आता तुम्ही एखाद्या क्लासला गेले, एखाद्या अकॅडमी लावली तर त्यांचं लेक्चर पुढे गेलेलं असेल, साहजिक आहे ते आपल्यासाठी एक दिवस मागे येऊ शकता ते शिक्षक. परंतु आपल्याला जर ही बॅच घेतली तर बेसिक पासून तुम्हाला शिकता येणार आहे, पहिल्या लेक्चर पासून करता येईल तुम्हाला. अजून एक तुमच्यासाठी महत्वाचं काय तर 2019च्या बघा, 2019चे जे काही जीके आहे ना ते जीके सुद्धा मी लवकरच आपल्या बॅचमध्ये अपलोड करणार आहे, पण कोणत्या या फुल बॅचमध्ये अपलोड करणार आहे. त्याच्यामुळं संधी आहे, संधीचं सोनं करायचं का माती करायची हे सगळं आपल्यावर डिपेंड करतं, बरोबर. आता ही बॅच आहे, ही बॅच तुम्हाला 999ची कितीमध्ये देणार आहे बघा, तुम्हाला 599 आहे का किंवा 499 आहे का, अजिबात नाही. मी तुम्हाला ही बॅच देतोय फक्त आणि फक्त 299 रुपयामध्ये. मग आता आज अपडेट आली की नाही, कशाची अपडेट आली, पोलीसची. फक्त हा कुपन कोड डायरेक्ट ओपन आहे बघा, इथं तुम्हाला दिलाय. तिथं काय करायचं, सगळ्यात पहिले lakshyadeep academy चं ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर संपूर्ण माहिती भरायची. माहिती भरल्याच्या नंतर आपल्या पोलीस भरतीच्या फोल्डरमध्ये जायचं, तिथं 1 नंबरची बॅच असणार आहे संपूर्ण पोलीस भरती, त्या बॅचवर क्लिक करायचं. बॅचवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला खाली एक बॉक्स येणार, तिथं येईल कुपन. त्या कुपनवर काय करायचं, पोलीस नाव टाकायचं इंग्रजीमध्ये बघा POLICE असं टाकलं, तिथं अप्लाय कुपन करायचं. म्हणजे 999चे डायरेक्ट तुम्हाला किती येणार आहे, 299 रुपयामध्ये ही बॅच भेटेल तुम्हाला. आलं लक्षामध्ये? फोन पे. बरं, ही बॅच किती विद्यार्थ्यांसाठी असणार आहे ते पण सांगून देतो. बघा, आपण जो काही कुपन कोड बनवलाय हा आता सिस्टीम मध्ये आपण लोड केला, याच्यामध्ये पहिले 200 विद्यार्थी, 200 विद्यार्थ्यांचं ऍडमिशन झालं का तो कुपन जो आहे तो आपल्या आपच डिलीट होऊन जाणार. त्याच्यामुळे तुम्ही काळजीने लवकर घ्या. एका महिन्याचा रिचार्ज आहे फक्त आणि 6 महिने व्हॅलिडिटी, अनलिमिटेड व्ह्यू असणार आहे तुम्हाला, समजते? त्यानुसार काही विद्यार्थ्यांना समजलं नसेल काही हरकत नाही, हा माझा पर्सनल नंबर आहे, याच्यावर तुम्ही मला मेसेज करू शकता व्हॉट्सअपला 8329603029. मला याच्यावर मेसेज करा. तुम्हाला ॲपची लिंक हवी असेल तर मी लिंक शेअर करेल तुम्हाला आणि ॲप डाउनलोड करा. कदाचित माझं लेक्चर झालं झाल्या लगेचच 50-100 ॲडमिशन होऊन जाता, कारण आपला चॅनल आता कसं आहे ना तुम्हाला पण माहिती आहे, म्हणजे खूप स्पीडमध्ये वाढतोय. त्यानुसार तुम्हाला घ्यायचं असेल बॅच तर आजच घ्या, उद्याची वाट बघू नका. त्या दिवशी असंच झालं होतं, बरेचसे विद्यार्थी दुसऱ्या दिवशी आणि त्याची किंमत वाढून गेली होती. ओके, चला हेच महत्वाची अपडेट होती. यावर्षी तुम्हाला पोलीस करायचं म्हणजे करायचं आणि अशी संधी परत परत भेटणार नाही. ओके, चलो लवकरच आपण पुढील लेक्चरला भेटूया. धन्यवाद.